गरजू महिलांनी कर्ज योजनेचा सदुपयोग करून घ्यावा. श्रीदेवी नडविनकेरी यांचं संजीवनी समूह संघाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आवाहन. मलिकवाड गावातील महिला संघांना 1-1 लाखाचं कर्ज वितरित करण्यात येत असून सर्व संघांना कर्ज देण्याची सोय करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व संघांनी असंतुष्ट न होता मुलांचं शिक्षण, वैद्यकीय उपचार, नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रथम गरजांना पाहून त्यानुसार कर्जाचा सदुपयोग करून घ्यावा. त्यासाठी मलिकवाडला अधिकाधिक कर्ज उपलब्ध करून देण्यास आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाही श्रीदेवी नडविनकेरी यांनी दिली. ते मलिकवाड येथील संजीवनी महिला समूह संघाच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. सर्वप्रथम ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, सदस्य बाळासाहेब पाटील, श्यामा जमादार, एडी इंगळे आदींच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील म्हणाले की गेल्या अनेक महिन्यापासून या कार्यालयाच्या इमारतीची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार छोटीशी खोली उपलब्ध करून दिली असून लवकरच येथे वीज, पंखा अशा विविध मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच आमदार प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नानं संघाला स्वतंत्र इमारत निर्माण करण्यासाठी प्रयत्न निश्चित करू. तसेच समूहानं गावातील महिला स्वसहाय संघाच्या समूहाला अधिकाधिक बळकटी देण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी आम्ही लागेल ते मदत करण्यास तयार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, एडी इंगळे, चांदबी नदाफ यांनीही मनोगत व्यक्त केली. बसवराज दोडनिंगप्पा गोळ यांनी संघाची सविस्तर माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, अधिकारी व मान्यवरांचा शाल, श्रीफळ, हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, सदस्य बाळासाहेब पाटील, शमा जमादार, लक्ष्मी नडविनमणी, अनिता रक्कोळे, चांदबी नदाफ, बसवराज दोडनिंगप्पा गोळ, सुनीता माने, चंदा संकपाळ, संगीता माने, अनुराधा तहसीलदार, तुळसा पाटील, संघाच्या अध्यक्ष गीता नाईक, उपाध्यक्ष अनिता टाकमारे, सविता करजगे, नेहा शिंदे, परवीन नदाफ, तनुजा नलविनमणी, रोहिणी निचिते, भारती बाकळे, सुमन शिखरे, संजीवनी कुडचे, पूजा कट्टीकर, गीता संकपाळ, प्रतिभा कांबळे, माधुरी माने, नसीमा अपराज यांच्यासह सर्व संघाच्या महिला उपस्थित होत्या. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.